पंधराशे रुपये जमा झाले आज सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये. हो, ऑगस्टचा हप्ता आला. ज्या हप्त्याची तुम्ही आतुरतेने वाट बघत होते ना बहीण, लाडक्या बहिणींनो, तर तो हप्ता आता तुमच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. कोणत्या क्षणी पैसे खात्यामध्ये येतील? आता पैसे येणार आहेत. ज्यांना येतील त्यांनी यस टाईप करा, ज्यांना नाही आले त्यांनी नो टाईप करा, कारण हप्ता आता सुरू झालेलाच आहे असं समजा. पाच सप्टेंबरपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊन जातील. म्हणजे सुरुवात आता झालेली आहे, काही बहिणींना आता येणे सुरू होणार आहे आणि पाच सप्टेंबरपर्यंत राज्यातील सर्व लाडक्या बहिणींना पैसे येऊन जाणार आहेत. ओके, तर ही अत्यंत महत्त्वाची मोठी खुशखबर होती लाडक्या बहिणींसाठी. आता तुम्हाला तुमची प्रतीक्षा संपली, पैसे कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यामध्ये जमा होतील.